संजय राऊत यांची बेताल बडबड आता इतकी भयानक पद्धतीने वाढलेली आहे की ते आता चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख एकेरी करू लागलेले आहेत. SHIVSENA वर्धापन दिनाच्या निमित्त आयोजित सोहळ्यातून भाषण करत असताना नॉटी राऊत असं बोलले की नरेंद्र मोदी जन्माला येतानाच शंभर एक खुळखुळे हातात घेऊन जन्माला आले, मात्र उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांचाच खुळखुळा करून टाकलेला आहे. आता हा माणूस असं का बोलला? खरं तर उद्धव ठाकरे यांना एकवीस पैकी फक्त नऊ जागा जिंकून आणता आल्या, तिथेच नरेंद्र मोदी यांनी तब्बल दोनशे चाळीस जागा निवडून आणलेल्या आहेत. बोलायचं म्हणून हा माणूस काहीही बोलतो. आपल्या मालकाला खुश करण्यासाठी नॉटी राऊत कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि म्हणूनच आम्ही भोंगा राऊतांची हास्यजत्रा ही एक हास्य मालिका सुरू केलेली आहे, ज्यामधून भोंगा राऊतांच्या असल्या बेताल बोलण्याचा वेगळ्या पद्धतीने समाचार घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा मित्रांनो, नॉटी राऊत यांचं तोंड बघावंसं जरी वाटत नसलं तरी भोंगा राऊतांची हास्यजत्रा ही हास्य मालिका जरूर बघत चला. यातून तुम्हाला सुद्धा भोंगा राऊत कसे उघडे पडत चाललेले आहेत हे सुद्धा जाणवेल आणि हे महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या लक्षात येणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या भागाला. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी नम्र विनंती. मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या भागाला, म्हणजेच भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेला.
दुर्दैवानं आमचं असं झालं आहे की मी आता माहिती घेताना मला दिसतं आहे की अनेक मोठ्या संख्येनं मतदारांनी धनुष्यबाणाला मतदान केलं SHIVSENA समजून.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
ते आत्ता सांगतात आम्ही तुम्हाला मतदान केलं, धनुष्यबाणाला मतदान केलं.
ते अजूनही रुजलं नाहीये, म्हणजे नवीन पोहोचू नाही शकला.
थोडा वेळ कमी मिळाला आम्हाला वेळ, आणि सुशिक्षित मतदारच जास्त अशा प्रकारे मतदान करतो.
हा. हम्म. हम्म.
ग्रामीण भागामध्ये मी पाहिलं की आदिवासी पाड्यांवर वगैरे मशालीला लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं.
म्हणजे तुम्हाला वाटतं मुंबईत याचा परिणाम झाला?
नक्कीच झालं आहे,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
मुंबईत झाला, शहरी भागात झाला. आदिवासी भाग, इगतपुरीसारख्या आदिवासी भागामध्ये आदिवासी महिलांनी किंवा पुरुषांनी रांगा लावून मशालीला मतदान केलं.
हम्म.
अच्छा.
आणि जेव्हा त्यांना मशाल कुठे दिसत नव्हती तेव्हा ते निवडणूक अधिकाऱ्यांना विचारायची ड्युटी कुठे आहे, म्हणजे मशाल.
अच्छा.
म्हणजे अशा पद्धतीनं हा जो बदल आहे महाराष्ट्रातला राजकारणाचा तो आदिवासी पाड्यांवर पोचला.
अच्छा.
पण अनेकदा हे आपण शहरी सुशिक्षित जो मतदार त्यांच्यापर्यंत पोचत नाही.
कुछ भी कुछ भी.
या संपूर्ण ह्याच्यात तुम्हाला काय वाटतं की कुठं महायुती चुकली? म्हणजे सरकार त्यांचं होतं केंद्रात, सरकार इथेही आहे आणि अशा याच्यामध्ये ते तीन एकत्र आले, त्यांच्याकडे पक्षाचं नाव आलं, त्यांच्याकडे चिन्ह आलं, मग काय नक्की त्यांचं चुकलं?
बघा, त्यांचं मी चुकलं असं म्हणता येणार नाही, पण असं आहे की ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राची एक परंपरा आहे, महाराष्ट्राला फार मोठी एक राजकीय सांस्कृतिक परंपरा आहे, महाराष्ट्राचं राजकारण सभ्य आहे.
अरे यड झावा आहे तो, हे ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, बरं का. महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाही आहे.
ए, फोन ठेव, फोन ठेव.
का का
फोन फोन ठेव.
नाही नाही असं का पण म्हणजे how can how can
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव. अरे अरे जाते, मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे हे चेक करून ठेव.
कोण?
You record कर हे.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You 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 हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला जा तिकडे जा.
I am not you ना, that's why.
खाली ए त्याला खोटं बोलतो मला. माझी कॉलर पकडते का? माझी कॉलर पकडते? लायकी आहे का तुझी?
आहे.
ए चला, ती लायकी तुला दाखवून थांब जरा, थोडे दिवस थांब. I will show your लायकी.
हो, मला माहिती आहे. I know your plan.
I will show your लायकी. You wait and watch now.
I know your I know your plan.
तू ज्या पद्धतीनं हा अरे
Do it,
तुला तिला Respect म्हणून मी नीट बोलतोय.
please go ahead.
आणि मला लँडचे कागद नीट ट्रान्सफर करायचे. Either you transfer Sujit name or my name.
आम्ही एकमेकाशी भांडू, वाद करू, निवडणुकात पराभूत करू, पण आम्ही अशा पद्धतीनं जे राजकारण गेल्या दहा वर्षात झालं असं राजकारण या राज्यात कधीच कोणी केलं नाही.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
सुडाचं, बदल्याचं, पोलिसी बळाचा वापर करून केंद्रामध्ये सत्ता आहे
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
म्हणून E D, C B I, income टॅक्ससारख्या यंत्रणांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना, त्यांच्या कुटुंबियांना पूर्णपणे खतम करायचं हे राक्षसी राजकारण आहे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
या क्षणाची मोठी बातमी, संजय राऊत यांना ईडी कडून अटक झालेली आहे. साडेपाच वाजल्यापासून त्यांची ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी सुरू होती आणि महाराष्ट्राच्या राजकारणातली एक मोठी बातमी म्हणावी लागेल, संजय राऊतांना ईडी कडून अटक झाली आहे.
सकाळपासनं म्हणजे सकाळी नऊ वाज सात वाजल्यापासनं त्यांच्याकडे सर्च ऑपरेशन सुरू होतं, चौकशी सुरू होते आणि आता बारा वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेली आहेत. बातमी येते संजय राऊतांना अटक झाली आहे.
संजय राऊत यांच्या घरी ईडीचे अधिकारी पोहोचले. त्यांनी संजय राऊत यांची पाच सहा तास तब्बल चौकशी केली आणि चौकशी अंती त्यांना जेव्हा आढळून आलं की संजय राऊत यांनी काहीतरी गडबड केलेली आहे आणि यामध्ये आणखी खुलासे होऊ शकतात, तेव्हा ईडीच्या अधिकाऱ्यांनी दुपारी संजय राऊत यांना अटक केली आणि आपल्यासोबत घेऊन गेले. यावर संजय राऊत यांचा आरोप असा आहे की भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून आमच्या अडचणी वाढवत आहेत, आम्हाला अटक करत आहेत. अहो, पत्राचाळमध्ये घोटाळा करायला नरेंद्र मोदी यांची परमिशन घेतली होती का तुम्ही? खिचडी वाटपामध्ये घोटाळा करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून परवानगी मिळवली होती का तुम्ही? यांना अटक झाली किंवा यांच्यावर कारवाई झाली की हे लगेच बोंबा मारायला सुरुवात करतात की हा मराठी अस्मितेचा अपमान आहे, हा मराठी माणसाचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. स्वतः घोटाळे करायचे आणि मग मराठी माणूस, मराठी अस्मिता यांना पुढे करून भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यावर निशाणा साधायचा. संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी एक गोष्ट नक्कीच लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे मराठी अस्मिता नाही, ते म्हणजे महाराष्ट्र नाही. तुमच्यावर कारवाई झाली, तुमच्यावर जर आरोप झाले, तुम्हाला जर अटक झाली तर यामध्ये महाराष्ट्राचा काहीही अपमान होत नाही. महाराष्ट्राचा अपमान, मराठी माणसाचा अपमान, मराठी अस्मितेचा अपमान, mumbai तोडण्याचा डाव हे देखील यांचे सगळे खोटे नरेटिव्ह आहेत मित्रांनो, आणि हेच खोटे नरेटिव्ह मोठ्या प्रमाणावर खोडून काढले गेले पाहिजेत. खरं तर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे दोघेही बावळट आहेत, कारण अनेकदा उद्धव ठाकरे यांची स्तुती करत असताना संजय राऊत असं काहीतरी बोलून जातात की त्यातून उद्धव ठाकरे यांचा अपमानच होतो. मात्र ही गोष्ट ना संजय राऊत यांच्या लक्षात येते, ना उद्धव ठाकरे यांच्या लक्षात येते, ना आदित्य ठाकरेंच्या लक्षात येते. संजय राऊत उघड उघड सांगतात की मी बाळासाहेबांचा भक्त आहे, मात्र शरद पवारांचा चेला आहे. याचा अर्थ असा आहे की उद्या चालून उद्धव ठाकरे यांनी साईड कॉर्नर करण्याचा प्रयत्न केला की हे लगेच टुनकन उडी मारून शरद पवार यांच्या मांडीवर बसणार. मात्र शरद पवार हा रोग आपल्या अंगावर घेतील का? अजिबातच नाही. जो माणूस आपल्या अंगाला साधी माती लागू देत नाही तो संजय राऊत सारख्यांना आपल्या जवळ करेल का? अजिबातच नाही. शरद पवार यांच्या लेखी संजय राऊत यांची लायकी इतकीच आहे की पत्रकार परिषद किंवा सभा सुरू होण्यापूर्वी संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यासाठी खुर्ची उचलून आणावी, बस. अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे की MAHA PRAPANCHची टीम वारंवार या माणसावर का बोलते? त्याचं कारणही तितकंच खास आहे मित्रांनो. संजय राऊतांकडून जी अभद्र टिप्पणी केली जाते, पातळी सोडून मर्यादा ओलांडून जी भाषा वापरली जाते, त्या भाषेला उत्तर देणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता अनेक जण असं म्हणतील की चिखलात दगड मारल्याने चिखल आपल्याच अंगावर उडतो, आभाळाकडे बघून थुंकलं की थुंकी आपल्याच अंगावर पडते. हे जरी खरं असलं तरी देखील संजय राऊत यांच्याकडून जो खोटा नाटा प्रचार केला जातो, जो खोटा नरेटिव्ह पसरवण्यात येतो, तो खोडून काढायलाच पाहिजे आणि म्हणूनच आम्ही तुमच्या साथीनं हे काम करत आहोत. तेव्हा अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, यांचा हा खोटा नेरेटिव्ह उघडा पाडण्यासाठी आम्हाला तुमच्या पाठिंब्याची आणि सहकार्याची नितांत गरज आहे. तेव्हा आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही विरोधकांचा खोटा नाटा प्रचार उघडा पाडत आहोत. तेव्हा आम्हाला सहकार्य करा एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय अपडेट्स, राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.